कर्जत नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कर्जत शहर पातळीवर महत्त्वपूर्ण बैठक झाली. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, मनसे विद्यार्थी सेना रायगड अध्यक्ष प्रसन्न बनसोडे, मनसे रायगड जिल्हा सचिव अध्यक्ष महाले, मनसे कर्जत तालुका अध्यक्ष यशवंत भवारे, मनसे कर्जत शहर अध्यक्ष राजेश साळुंके यांच्या उपस्थितीत पार पडली. सदर बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कर्जत नगरपरिषद स्वबळावर थेट नगराध्यक्ष पदासोबत सर्व जागांवर निवडणूक लढवण्याची संपूर्णपणे चाचपणी केली असून या संदर्भातील अधिकृत घोषणा 9 नोव्हेंबरच्या मनसे पदाधिकारी मेळाव्यात जाहीर करण्यात येणार आहे. कर्जत शहरात 21 जागांसाठी उमेदवार तयार असल्याने मनसेकडून स्वबळाचा नारा देण्याची शक्यता आहे. जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी सर्व परिस्थितींचा आढावा पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचवेळी मनसेकडून शिवसेना ठाकरे पक्षाकडून बोलावले आल्यास चर्चा करण्यात येईल, अशी माहिती देखील कार्यकर्त्यांना दिली आहे. सदर बैठकीत मनसे कर्जत तालुका सचिव प्रदीप पाटील, माजी स्वीकृत नगरसेवक हेमंत ठाणगे, माजी स्वीकृत नगरसेवक धनंजय दुर्गे, मंगेश काणेकर, कर्जत शहर उपाध्यक्ष मितेश महापुरे, महेंद्र गायकवाड, भारती कांबळे, मनसे विद्यार्थी सेना कर्जत शहर अध्यक्ष अवधूत अत्रे, महेश लोवांशी आणि इच्छुक उमेदवार उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.